नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Corner Kattaवर आपणा सर्वांचंच हार्दिक हार्दिक स्वागत. सखीनो, हिवाळ्यामुळे थंडीमध्ये सर्दी, खोकला, कफ ही सर्वसामान्य समस्या असते. त्याशिवाय जास्तीत जास्त समस्या निर्माण होते ती म्हणजे घशामध्ये चिकट असा स्त्राव निर्माण होतो, छातीमध्ये कफ उद्भवतो आणि मग अशा वेळेला बाजारामध्ये अनेक प्रकारची औषधं आलेली असतात, गोळ्या आलेल्या असतात, कफ सिरप आलेलं असतं, लिक्विड आलेलं असतं आणि मग आपण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतो तेव्हा काही लोकांना त्याचा गुण येतो तर काहींना गुण येत नाही, आराम वाटत नाही. तर सखीनो, हतबल होण्याचं कारण नाही, कारण घरगुती उपाय करून पाहूया. आता घरगुती उपाय म्हणजे हो काय, तर एक चमचा हळद एक कप कोमट पाण्यामध्ये मिसळून जर ते प्यालात तर आपल्या घशाला आराम वाटतो आणि छातीत झालेला कफ ही थोडासा कमी होतो. हळदीमध्ये क्युरेक्विन नावाचा एक रासायनिक पदार्थ आहे. तसंच हळद ही जीवाणू प्रतिबंधक आहे आणि त्यामुळं आप-, आपण अगदी कफापासून दूर राहतो. तसंच मध आणि लिंबू, हा सेंद्रिय मध हा सेंद्रिय मध एक चमचा आणि लिंबूचा रस दोन चमचे, ते मिक्स करायचं, त्याचं चांगलं मिश्रण तयार होतं आणि ते मिश्रण दिवसातून देव-, दोन वेळा चाटण करायचं, सकाळ आणि संध्याकाळ. त्यानुसारही कफ हा आपल्यापासून दूर राहतो. मधामुळं आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि मध हा बुरशी रोधक आहे, मध हा जंतुरोधक आहे, त्यामुळं आपण कफापासून दूर राहतो. तसंच काळी मिरी, काळी मिरी ही चवीला थोडीशी तिखट आणि किंचितशी कडवसर असते. काळी मिरीचा फायदा म्हणजे आपल्या शरीरातील वातदोष दूर करण्याचा फायदा करते आणि काळी मिरी ही आयुर्वेदामध्ये अगदी उच्च स्थानी असते म्हणा, किंवा काळ्या मिरीला आयुर्वेदात अगदी महत्वाचं स्थान आहे. काळी मिरी एक बारा ते पंधरा दाणे एक कप चांगलं उकळलेलं पाण्यामध्ये टाकून ते पाणी कोमट झाल्यानंतर आपण प्याल्यास त्याचाही उपयोग कफ दूर होण्यासाठी होतो. तसंच द्राक्षाचा रस हा अनेक आजारी माणसांना तो फायद्याचा ठरतो. तसंच द्राक्षाच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात आणि द्राक्षाच्या रसात विशेष म्हणजे एक्सपेक्टॉरंट ही असतं. त्यामुळं आपल्या घशामध्ये निर्माण होणारा चिकट स्राव आणि छातीत होणारा कफ हटण्यास मदत होते. द्राक्षाच्या रसामध्ये थोडीशी मिरपूड आणि थोडा मध तसंच किंचित मीठ चवीपुरतं जर घालून प्याला तर आणखीन जास्त फायदा आपल्याला होऊ शकतो. पण सखीनो, मला इथं आवर्जून सांगावंसं वाटतं, ज्यांना हायपर टेन्शन आहे, अर्थात ज्यांचा ब्लड प्रेशर वाढलेला आहे किंवा तो बीपीचा पेशंट आहे, त्यांनी वरून मीठ अजिबात घ्यायचं नाही, कारण मिठाने अजूनही जास्तीचा बीपी वाढला जातो, म्हणून मीठ हे टाळलं पाहिजे. तेव्हा द्राक्षाच्या रसामध्ये तुम्ही थोडासा मध किंवा मिरपूड घालूनही पिऊ शकता. त्यामुळेही आपल्या घशामध्ये होणारा स्राव चिवट असा किंवा कफ छातीमध्ये झालेला तोही दूर होण्यास मदत होते. तसंच पाणी पीत राहिलं पाहिजे. तर पाणी कसलं पिला पिलं पाहिजे, तर कोमट पाणी प्यायला हवं. पाणी प्यायल्याने घशामध्ये जो स्राव होतो तो कमी होण्यास मदत होते. लिंबू पाणी किंवा लेमन टी असे पेय जर प्यालात तर आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य स्थितीत राहण्यास मदत होते आणि शिवाय आपला जो घसा आहे तो कोरडा पडत नाही आणि ओलसर राहतो आणि त्यामुळं आपला खोकला हा आपल्यापासून दूर राहतो. तसंच मिठाच्या पाण्याच्या गुळण्याही करायला हव्या. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करण्यासाठी आपण कोमट पाणी घेतलं पाहिजे आणि त्या कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून गुळण्या केल्यास आपला घसा अगदी स्वच्छ राहतो, साफ होतो आणि कफाविना मुक्त होतो. पण इथंही मला सांगावंसं वाटतं की आता मी म्हटलेलं आहे की जे ब्लड प्रेशरचे पेशंट आहेत किंवा बीपीचे पेशंट आहेत त्यांनीही मिठाच्या पाण्याच्या गुळण्या न करता साध्या कोमट पाण्याच्या गुळण्या जरी केला तरीही त्याचा उपयोग होतो. कफ मुक्त कफापासून आपण दूर राहतोय. जे मी आता सांगितलेलं मटेरियल आहे ते अगदी कफनाशक आहे, कफापासून आपल्याला संरक्षण देणार आहे. तेव्हा आहे हिवाळा, तब्येत सांभाळा. आणि मी जी काय आता माहिती सांगितलेली आहे कफमुक्त पासून मुक्त राहण्याची किंवा आपल्यापासून कफ, सर्दी, खोकला दूर राहण्यासाठी जी काही मी माहिती दिलेली आहे ती माहिती आपणास कशी वाटली ते मला कमेंट्सच्या माध्यमातून सांगा, लाईक करा. थंडीपासून संरक्षणाची माहिती घेऊन मी आपल्या पुढं पुन्हा येणार आहे. तोपर्यंत मस्त रहा, व्हिटॅमिन युक्त खा आणि पोषक तत्व असलेले खा, सदृढ राहा, मजेत राहा. धन्यवाद.